आपण ज्याही परिस्थितीमध्ये असतो तिथून आपल्याला सुख थोड्या अंतरावर दिसत असतं. आपल्या जीवनाकडेच जर आपण लक्ष केलं तर आपल्याला हे स्पष्टपणे कळून येईल की ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत तिथं आपण सुखी नसतो. काहीतरी आपण एक टार्गेट केलेलं असतं आणि ते प्राप्त झाल्यानंतर आपण सुखी होणार अशी आपली धारणा असते. अशा पद्धतीनेच आपलं जीवन चालू आहे. ज्या पण स्थितीमध्ये आपण आहेत तिथे सुखी नाहीत, तिथून सुख कशात तरी आहे आपण याची कल्पना केलेली आहे आणि ते प्राप्त करण्याच्या पाठीमागे आपण लागलेलो आहोत आणि ते प्राप्त झाल्यानंतर मी सुखी होणार आहे, पुन्हा माझे सगळे प्रश्न सुटणार आहेत, माझ्या समाधानाचा काळ येणार आहे. अशा पद्धतीने आपण जीवनामध्ये एक मनाची धारणा बनवलेली असते. मग आता याच्यातून कोणीच सुटला नाही. रोज 100 रुपये कमवणारा असू द्या, 1000 रुपये कमवणारा असू द्या की 1 लाख रुपये कमवणारा असू द्या, त्या प्रत्येकाची हीच धारणा आहे, हीच मानसिकता आहे त्याची की मी आणखीन काही दिवसाने हे केल्यानंतर मी सुखी होईन. आता या सगळ्या गोष्टीमध्ये महत्त्वाचा मुद्दा काय की मी आज आत्ता या क्षणी सुखी नाही हे स्पष्टपणे याच्यामधून दिसून येतं. कोणीही व्यक्ती वर्तमानामध्ये आज आत्ता या क्षणी मी भरून पावलो, मी सुखी झालो, माझे सगळे प्रश्न मिटले, मी तृप्त झालो, शांत झालो असं म्हणू शकत नाही. आणि हेच माणसाला जीवनभर लक्षात येत नाही की मी आज आत्ता का सुखी नाही, नेहमी मला सुख भविष्यातच का दिसतं, माझं सुख पुढेच का आहे, माझे सुखाचे दिवस येणार आहेत, हीच भूमिका जीवनामध्ये का? ज्या ज्या वेळेस आपण एखाद्या गोष्टीची कल्पना करतो ना की आता मला या गोष्टीमध्ये सुख मिळणार आहे, त्या त्यावेळेस आपल्या मनाला एक काम मिळतं की कल्पनेची मनोरे रचायला त्याला वेळ मिळतो आणि हे मन अशा प्रकारे आशेवरच आपल्याला जगवत असतं आणि मनाला पाहिजे ते ठिकाण कधीच येत नसतं. तर जीवनामध्ये ही चकली आपल्या सगळ्यांना होते आणि म्हणून ही मनाची जी रीत आहे, ही मनाचा जो हा डाव आहे तो त्या ठिकाणी आपल्या लक्षात येत नाही आणि आपण नेहमी भविष्यातलं सुख, भविष्यातलं सुख अशाच पद्धतीने घोकत असतो आणि ते भविष्य जे आपण घोकलंय ते कधीच येत नाही.
असं कधी कोणी झालेला माणूस आपल्याला भेटलाय का की त्याच्या सुखाचा प्रश्न सुटला आणि तो आता सुखाच्या शोधामध्ये नाही? असं कधी होऊ शकत नाही. कारण वर्तमानामध्ये ज्यावेळेस माणसाला मी सुखी आहे असं सांगता येईल ना, भविष्याकडे सुखासाठी ज्यावेळेस माणूस बघणार नाही अशी परिस्थिती त्याच्या जीवनामध्ये येईल, त्यावेळेस तो ह्या क्षणाच्या सुखाचा अधिकारी होतो आणि हा क्षण मात्र पुन्हा कधी जातच नसतो. ज्याला आत्ता या क्षणी समाधान प्राप्त झालं त्याचं समाधान जाण्याचा विषयच येत नाही. समाधान ज्यावेळेस कोण्या गोष्टीवर अवलंबून असतं त्यावेळेस ते समाधान जाऊ शकतं, परंतु जे समाधान आत्ता या क्षणी आहे याचा अर्थ तो समाधानाचा शोध घेत नाही असा आहे, त्याला प्राप्त झालंय असा आहे. आणि म्हणून आत्ता या क्षणी जो समाधान आहे तो प्रत्येक क्षणी समाधान आहे, त्याचं समाधान आता जाणार नाही, त्याचं स्वतःच आहे ते. जसं फुलाचा सुगंध स्वतःचा आहे, सूर्याचा प्रकाश स्वतःचा आहे, साखरेची गोडी स्वतःची आहे, तसं त्याचं समाधान स्वतःचं आहे, ते स्वतःतूनच प्रकट होणार आहे आणि त्याच्यामुळे ते जाण्याची शक्यताच नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस असा विचार आपल्या मनामध्ये येईल किंवा मन आपल्याला ह्या दिशेने घेऊन जाईल की माझं सुख झालं, आता एवढं झालं की प्राप्त होणार आहे, तर अशा वेळेस आपण ती खोटी गोष्ट आहे हे जाणलं पाहिजे. काही प्राप्त करून मी सुखी होईन असं कधी होत नसतं. क्षणभर सुख झाल्यासारखं वाटत असतं, 4 दिवस त्या सुखाची नशाही येते, त्याच्यामध्ये मी सुखी झालो असंही वाटतं, परंतु पुन्हा जीवनाची वाटचाल जशाला तशी चालू होते. आपण आपल्या जीवनामध्ये हे अनेक अनेक वेळा पाहिलेलं आहे की सुख आलं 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 म्हणता म्हणता पुन्हा आणखीन दुसऱ्या सुखाची ओढ लागते. ज्या गोष्टीच्या प्राप्तीसाठी आपण घोकलेलो असतो ती गोष्ट प्राप्त आपल्याला झाली तरी किती दिवस टिकते त्याचा आनंद हो? आपल्या प्रत्यक्ष जीवनावर आपण ह्याचा प्रत्यक्षपणे मांडू शकतो की 4 दिवसापेक्षा जास्त तो आनंद टिकत नाही. खूपच मोठी गोष्ट असेल तर 4 महिने टिकल, अहो 4 वर्षे टिकल, परंतु पुन्हा सुखाचा शोध आपल्याला घ्यावाच लागतो. याचाच अर्थ कधी ना कधी हे सिद्ध होतं की ज्याच्यामध्ये मी सुख मानलं त्याच्यामध्ये सुख नाही.
किती मजेशीर आहे ही गोष्ट. जीवनामध्ये आपण कल्पना करायची, ज्या ज्या गोष्टीमध्ये आपण सुख मानलंय आणि आपल्याला सुख त्याच्यामध्ये मिळालंही, परंतु एक क्षण असा येतो की आपणच डिक्लेअर करतो की या गोष्टीमध्ये सुख नाही आता. म्हणजेच तिथून मन आणखीन दुसऱ्या सुखासाठी धडपडते. म्हणजे खरं सुख मनाला जे पाहिजे थांबण्यासाठी ते मिळालं नाही आणि ते या जगामध्ये अशा पद्धतीने वस्तूमध्ये, व्यक्तीमध्ये, विषयामध्ये असूही शकत नाही. आणि म्हणून सुख नेहमी भविष्यात दिसणं हे मनाचा डाव आहे, हा मनाचा खेळ आहे, ही मनाची वृत्ती आहे, ही आपण जाणली पाहिजे. आणि ती फसवी आहे, तो भ्रम आहे, हे पण आपण ओळखलं पाहिजे. माणसाचा जन्म मिळून जर माणसाला स्वतःच्या जीवनाविषयीचं ज्ञान नसेल तर मग त्याला भटकण्यापासून कोण रोखू शकतं? आपल्या जीवनामधल्या ह्या काही धारणा आहेत, मान्यता आहेत, ज्या घेऊन आपण चालायलो त्याच आपल्याला फसवत असतात. आपण त्याच्यामध्ये फसतही असतो अनेक वेळा, परंतु असा विवेकच आपला जागा होत नाही की मी नेमकं काय करतोय आणि त्याच्यातून मला काय मिळतंय, कसा माझा प्रश्न नेमका सुटणार आहे, कुठे मी थांबणार आहे, कशा पद्धतीने माझ्या जीवनामध्ये समाधान येणार आहे, याचा आपल्याला विचार करायचा नाही का? आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की मला माझ्या पद्धतीने मी चालतोय त्या पद्धतीने मी आजपर्यंत सुखी होऊ शकलोय का? का सुख आणखीन पुढेच आहे? तर मग मी चालतोय ती पद्धतीमध्ये काय नेमकं मला माझं चुकतंय, नेमकं मी कुठं धोका खातोय, आजपर्यंत मला सुख कुठं कुठं दिसलं, मग पुन्हा त्याच्यामधलं सुख गेलं कसं? तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपल्याच जीवनाचा अभ्यास जोपर्यंत आपल्याला होत नाही, आपल्याच मनाचा अभ्यास जोपर्यंत आपल्याला होत नाही, तोपर्यंत त्या जगातला कोणीही आपल्याला सुखी करू शकत नाही. आपल्या सुखाचा मार्ग हा आपल्या आतच असतो आणि तो मार्ग मिळविण्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावा लागतात, आपल्याला शोध घ्यावा लागतो. त्यासाठी जीवन आपलं समजून घ्यावं लागतं. प्रत्यक्ष जे जीवन आपण जगत आहोत तेच जीवन आपल्याला समजलेलं नसतं. तेच जीवन वेगवेगळ्या पद्धतीने द्रष्टे जे पुरुष असतात त्यांच्या विचारातून आपला प्रत्यक्ष जीवनाच्या अनुभवातून आपल्याला ते जीवन समजून घ्यायचं असतं.
शेतकरी असेल तर त्याला वाटतं की मी शेतकरी आहे म्हणून दुःखी आहे. व्यापारी असेल तर त्याला वाटतं म्हणतं मी व्यापारी आहे म्हणून दुःखी आहे. त्याला वाटतं नोकरदार सुखी आहे. नोकरदाराला विचारलं तर ते म्हणतं की माझे हाल मला माहिती, शेवटी नोकर हा नोकरच असतो याची प्रचिती मला येते. त्याला कोणीतरी दुसराच त्या ठिकाणी सुखी दिसतो. कुणाला वाटतं मजुरी करायची आणि काही जबाबदारी नाही, काही नाही, पैसे घ्यायचे ना आरामात मग झोप लागते त्याला, मजूरच सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. अरे हे काय चालू आहे? जो जिथे आहे तिथे सुखी नाही, फक्त ही गोष्ट याच्यातून दिसते, बाकी काही नाही. आणि जो जिथे आहे तिथे सुखी नाही त्याचा अर्थच त्याच्या सुखाचा प्रश्न सुटला नाही. आपणच एक फसवं सुख तयार करतो, ते सुख प्राप्त करण्याच्या मागे लागतो आणि प्राप्त केल्यानंतर काही दिवस आपल्याला त्याच्यामध्ये सुख दिसतं आणि नंतर त्याच्यामधलं सुख नाही आपल्याला कळतं. पुन्हा दुसरी गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपण धावत असतो. हेच आपल्या जीवनाचं सूत्र असतं. अशा पद्धतीने जीवन चालतं. घरी राहिलं तर माणसाला वाटतं फिरायला गेल्यानंतर बरं वाटेल, फिरायला जातो, फिरायला गेल्यानंतर माणसाला वाटतं की फिरण्यामध्ये काही मौज नाही, पुन्हा घराकडे या वाटतं. म्हणजे ज्या पण स्थितीमध्ये आपण आहोत, बसलं की आपल्याला थोडंसं चाला वाटतं, चालत असलं की बसा वाटतं, बसल्यानंतर थोडंसं आराम करा वाटतो. म्हणजे ज्या पण स्थितीमध्ये आपण आहेत त्याच्यामध्ये आपण सुखी नाहीत, म्हणूनच आपण सतत बदल करत असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण बदल करत असतो. असा मोबाईल बघत असताना आपण एखादा कार्यक्रम कंटिन्यू बघत नाही, सारखे बदलत असतो आपण. तर हे जे आहे मनाची ही वृत्ती आहे, ही मनाची अवस्था आहे, ही जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणूनच मी म्हणतो की आपल्या जीवनाविषयी आपण जागरूक होत नाहीत, जीवन समजून घेत नाहीत, तोपर्यंत आपल्या समाधानाचा मार्ग मिळू शकत नाही. त्याच्यासाठी आपण आता सुखी नाहीत, भविष्यात सुखी आहोत किंवा काही नंतर काही करून मी सुखी होईन, अशा वेगवेगळ्या पद्धती मन वापरत असतं. तेव्हा हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे, तरच आपण आपल्या सुखाचा मार्ग शोधू शकू. धन्यवाद.